या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू आमच्या विलास जाधव यांच्या सुविध धर्मपत्नी जाधवजी यांना विनंती, आपण सुद्धा सन्मानाने व्यासपीठावर यायचे. शताब्दी क्रीडा मंडळ ताडदेव विरुद्ध शिवगर्जना शताब्दी स्पोर्ट क्लब ताडदेव, शिवगर्जना क्रीडा मंडळ ताडदेव शताब्दी स्पोर्ट क्लब आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार राहील. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं. शिवगर्जना क्रीडा मंडळ Tardeo Shatabdi sport club please. भाई बावडेकरांची चढाई आज ही जबरदस्त अशी चढाई. गट 1 2 3, एका चढाईत 3 गुण. शिवाजी बावडेकरांची चढाई अगदी जबरदस्त अशी चढाई. गट डॉक्टर आमचे जोशी आहेत, अतिशय जबरदस्त असे डॉक्टर आहेत. आपल्या नायर हॉस्पिटलचे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, चांगले बेस्ट डॉक्टर आम्हाला लाभले डॉक्टर.
आजही तेवढ्या जोमाने आपली सर्व्हिस या ठिकाणी शिवाजी बावडेकर टाकत आहेत. बेस्ट रेड मिलिंद कोलतेजे यांनी सुद्धा एका चढाईत 3 गडी बाद केलेले आहेत. बस सामना मस्त राहणार. 4-4 गुणसंख्या. चढाईसाठी आलेलं किसन बोटेची, मध्य रेल्वेचा हा खेळाडू. गुणसंख्या 4-4. जय भारत अंकुर.
या ठिकाणी एंट्री झाली ती प्रशांत सुर्वेजी यांची. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. राष्ट्रीय खेळाडू आणि बेंगाल वॉरियर्सचे आपले कोच श्री प्रशांत सुर्वे. चढाई झालेला खेळाडू प्रशांत सुर्वे, राष्ट्रीय खेळाडू बँक बोर्ड आणि आता सध्या बंगाल वॉरियर्सचे प्रोचे आपले कोच आहेत. बैठी गुड.
हे सूर मारतो.
रेट चांगले आहे. पीठ आहे, मेन तो पीठ आहे, लक्षात ठेवा.
यानंतर ब गटाचा सामना होईल. दोन्ही संघांना आपण पुकार दिलेला आहे. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं आहे. 45 वर्षावरील सामने यांचा अवधी कमी आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. ब गट शताब्दी.
Raider out, raider out, raider out, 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 out. सावकाश सावकाश हो, सावकाश. आत या साथी जण, आत या साथी जण, आत या. Half time, change the court.
Ajay Kusumji please, या ठिकाणी आपण प्रशांत सुर्वेजी यांचा एक सन्मान करूया.
अजय कुसुमजी प्लीज या ठिकाणी एक अभिमान प्रकट करूया. प्रो कबड्डीमध्ये प्रथमतः एक अंकुर स्पोर्ट क्लबचा खेळाडू, त्यानंतर बँकेत आपल्या व्यावसायिक म्हणून नोकरी कबड्डीच्यामुळे आणि बँक बोर्डमध्ये सुद्धा आपल्या अष्टपैलू खेळाडूंनी अनेक क्रीडांगणं गाजवली आणि त्यातूनही एक अभिमान म्हणजे प्रो कबड्डीमध्ये बेंगाल वॉरियर्सचे कोच सध्या एक चांगली त्यांची घौदौड त्यांच्या आयुष्यात चालत असे आपले राष्ट्रीय खेळाडू प्रशांत सुर्वेजी आपला सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार. या शिवसेना शाखा क्रमांक 191 आयोजित विजय बजरंग क्रीडा मंडळाच्या सहकार्याने या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं 45 वर्षावरील या कबड्डी स्पर्धेचं आणि खरोखरच आपल्या बेंगाल वॉरियर्समध्ये अधिकाधिक मराठी मुलांना खेळण्याचा वाव आपले प्रशांत सुर्वेजी देत असतात, त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करूया. प्रशांतजी, फक्त दोन शब्द आपण समोरून, समोर कॅमेरा आहे, लाईव्ह आहे आपला, द्या.
धन्यवाद. शिवसेना शाखा क्रमांक 191 आयोजित विजय बजरंग क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने जी 45 वयावर वरची टुर्नामेंट आयोजन केले आहे, मी खरंच सर्वांचे धन्यवाद देतो. मंडळाचा आभार मानतो की आमच्यासारख्यांना जवळजवळ 30 वर्षानंतर मैदानात प्रत्यक्ष उतरण्याची संधी आपण दिली, त्याबद्दल आपला सर्वांचा आभारी आहोत.
धन्यवाद प्रशांत भाई, धन्यवाद. त्यानंतर किशोर गटाचा आमच्या अंकुर स्पोर्ट क्लबचा खेळाडू संदीप इंदुलकर याची सुद्धा आता उपस्थिती लाभलेली आहे, त्याचं सुद्धा महाराष्ट्राचा आपला खेळाडू किशोर गटाचा, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. संदीप इंदुलकर यार ये ना इथे, मग गुड. संदीप इंदुलकर आज फिट अँड फाईट. त्यानंतर आपण मान्यवरांचं स्वागत करूया. सामन्याला सुरुवात होणार आहे.
शताब्दी शिवगर्जन आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार राहील. शताब्दी शिवगर्जन ब गटाचा सामना आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचा आहे. तिसऱ्याने अंतिम पुकाराला आपण क्रीडांगणात स्वर्गीय प्रणय मोहिते क्रीडांगणात उपस्थित राहायचं आहे. शताब्दी शिवगर्जना. मध्यंतरापर्यंत 19 गुण अंकुर, 4 गुण जय भारत. 45 वर्षावरील स्पर्धा पाहण्यासाठी खरोखरच एक आमचं स्टेडियम पूर्ण भरलेलं असतं, त्याबद्दल आमच्या क्रीडा रसिकांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करणार. यतीन कमळे प्रवेशद्वाराजवळ बाईक लागलेले आहेत, आपण काढून घ्या प्लीज.
विजय बजरंगचे यतीन कांबळेजी यांना विनंती, आपण राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय कोच श्री शशिकांत कोरगावकरजी यांचं यथोचित स्वागत आणि आभार व्यक्त करूया. या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं शिवसेना शाखा क्रमांक 191 आयोजित विजय बजरंग क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने राष्ट्रीय कोच, राष्ट्रीय खेळाडू आणि शशी कोरगावकरजी यांची सुद्धा कन्या एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे मेघाली कोरगावकर, जे शिवछत्रपती पुरस्कारांनी सन्मानित आहे. त्यांच्या पत्नीसुद्धा या ठिकाणी राष्ट्रीय खेळाडू लीलाताई कोरगावकरजी. असा संपूर्ण कबड्डीचा परिवार आमच्या शशी कोरगावकरजी यांचा. माधुरी कणगुटकरजी आमच्या महिला माधुरीताई, आपण व्यासपीठावर यायचं. या ठिकाणी आमच्या राष्ट्रीय खेळाडू कांचनताई म्हणजे आमच्या कांचन राणी मुळीजी यांचं सुद्धा यथोचित सन्मान होणार या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं. शिवसेना शाखा क्रमांक 191 आयोजित विजय बजरंग क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने शिवसेनेच्या आमच्या महिला पदाधिकारी कांचन कणगुटकरजी यांच्या शुभ हस्ते कांचन राणीजी यांचा सन्मान शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन. डांगे मॅडम प्लीज या ना. शिवसेनेचे आमच्या पदाधिकारी आहेत, प्लीज आपण व्यासपीठावर यायचं. या ठिकाणी आमच्या राष्ट्रीय खेळाडू सौभाग्यवती कविता मिलिंद कोलतेजी यांचा सुद्धा यथोचित सन्मान होणार या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं. स्थानिक बगट आणि 45 वर्षावरील प्रथम श्रेणी कबड्डी स्पर्धेचं यशस्वी असं आयोजन आमच्या सर्व क्रीडा रसिकांचे मनमुराद दाद या 45 वर्षावरील कबड्डी स्पर्धेने. डी फोकसचे आमचे दिनेश घाडीगावकर काल आपल्या विकास क्रीडा मंडळातनं एक अनुभव घेतला कबड्डीचा, चित्त थरारक त्यांचा अनुभव होता. या ठिकाणी सौभाग्यवती कोलतेजी यांना सुद्धा सन्मानित करीत आहेत.
त्यानंतर आमचे विलास जाधवजी यांच्या सुविध धर्मपत्नी माननीय सौभाग्यवती जाधवजी आमच्या वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा यथोचित सन्मान होणार या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं. आज त्यांच्या चिरंजीव ओमकार आणि सुनबाई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. सासूबाईंचा आपण सत्कार पाहत आहात ना, बस ग्रेट. हा विलास जाधवजी आहेत का? आपण प्लीज यावं. शिवछत्रपती पुरस्कार हा नंतर तयार. या ठिकाणी सौभाग्यवती जाधव आमच्या वहिनींचं सुद्धा या ठिकाणी सन्मानित होईल शिवसेना शाखा क्रमांक 191च्या वतीनं आणि विजय बजरंग क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने एक सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन. शेवटची 3 मिनिटं राहिलेली आहेत. शताब्दी विरुद्ध शिवगर्जना, आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार करायचं. शताब्दी विरुद्ध शिवगर्जना. मान्यवरांचा आभार. Best raider, best catcher, Ray-Ban कंपनीचं आमचं ब्रँडेड असं सनग्लासेस संजय सुर्वेजी यांच्या सहकार्याने आम्हाला लाभलेलं आहे. याची 45 वर्षावरील खेळाडूंनी नोंद घ्यायची आणि मॅन ऑफ the सिरीजसुद्धा आकर्षक राहील याची खेळाडूंनी नोंद घ्यायची. दिलीप जोशीजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं. आयोजक शाखा प्रमुख श्री अजय कुसुम, विजय बजरंगचे आमचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत. शताब्दी शिवगर्जना.
आणि त्यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी आपण 45 वर्षावरील HGS आणि विकास क्रीडा मंडळ आपण सुद्धा खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं. HGS आणि विकास क्रीडा मंडळ आपण HGS मित्र खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं, कारण की शिवगर्जन आपली मॅच होणार नाही, जस्ट एक फॉर्मल त्यासाठी. HGS विकास क्रीडा मंडळ प्रसाद कोलगे आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं. HGS आणि विकास क्रीडा मंडळ 45 वर्षावरील सामन्यासाठी HGS आणि विकास क्रीडा मंडळ आपण सुद्धा खेळण्याच्या दृष्टीने तयारीत राहायचं आहे. ANKUR SPORTS CLUB विजयी झालेलं अभिनंदन आणि जय भारत तुमचं सुद्धा मनापासून धन्यवाद. आयोजक अजय कुसुमजी यांच्या वतीने मॅच आहे विकास क्रीडा मंडळ.